नमस्कार मंडळी, मी आनंद पाटील. आज मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. तरी तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघून तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पूर्वीपासून भारताच्या इतिहासात नारी शक्तीच्या अफाट कार्याची नोंद आहे. त्यातही राजमाता जिजाऊ, महाराणी येसुबाई, महाराणी ताराराणी, झाशीची राणी लक्ष्मीबाई, शिक्षिका सावित्रीबाई फुले यांचे योगदान खूप आहे. त्यापैकी एक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड या तालुक्यातील चौडी या गावी 31 मे 1725 रोजी झाला. त्यांची आई सुशीलाबाई तर वडील मानकोजी शिंदे हे चौडी गावचे पाटील होते. स्त्री शिक्षण फारसे प्रचलित नसतानाही मानकोजी शिंदे यांनी त्यांना लिहिण्या वाचण्यास शिकवले. सुभेदार मल्हारराव होळकर पुण्यात जाताना चौडी येथे थांबले असता त्यांना 8 वर्षाच्या अहिल्यादेवी नजरेस पडल्या. त्यांनी मानकोजी शिंदे यांच्याकडे आपला मुलगा खंडेराव यासाठी अहिल्यादेवीची वधू म्हणून मागणी केली. मानकोजी शिंदे यांनी होकार देताच मल्हाररावांनी अहिल्यादेवी यांना आपली सून करून घेतले. अहिल्यादेवीचे पती खंडेराव होळकर हे 17 मार्च 1754मध्ये कुंभेरीच्या लढाईत तोफगोळा लागून धारातीर्थ पडले. अहिल्यादेवी सती जात असताना मल्हाररावांनी त्यांना सती जाऊ दिले नाही. पुढील 12 वर्षानंतर मल्हारराव हेही मृत्यू पावले. त्यानंतर मराठा साम्राज्याचा मालवा प्रांताचा कारभार त्या बघू लागल्या. अहिल्यादेवी ह्या लढाईत स्वतः सैन्याचे नेतृत्व करत होत्या. मल्हारराव व मुलाच्या मृत्यूनंतर अहिल्यादेवींनी स्वतःला राज्यकारभार पाहण्याची आज्ञा द्यावी अशी पेशव्यांना विनंती केली. त्यांना सरकार चालवण्यास अनेकांचा विरोध होता, पण होळकरांचे सैन्य अहिल्यादेवीच्या नेतृत्वाखाली काम करण्यास उत्सुक होते. पेशव्यांनी परवानगी दिल्यावर त्यांनी मल्हाररावांचे दत्तकपुत्र तुकोजीराव होळकर यांना सेनापती करून त्यांनी मालव्यास प्रयाण केले. अहिल्यादेवींनी पडदा प्रथाही पाळली नाही. त्या रोज जनता दरबार भरून लोकांचे प्रश्न सोडवत असत. जरी राज्याची राजधानी नर्मदा तीरावर असलेल्या महेश्वर येथे होती, तरीही इंदूर या छोट्या खेड्यांचा विकास करून त्यांचे मोठ्या शहरात रूपांतर करण्याचे काम अहिल्यादेवींनी केले. हिंदू मंदिरामध्ये कायमस्वरूपी पूजा सुरू राहावी म्हणून त्यांनी अनेक दानं केली. मालव्याबाहेरही मंदिरे, घाटं, विहिरी, तलाव व धर्मशाळा बांधल्या. द्वारका, उज्जैन, नाशिक व परळी वैजनाथ यांचाही त्यामध्ये समावेश आहे. गझनीच्या महमदाने ध्वस्त केलेले सोमनाथचे मंदिर बघून अहिल्यादेवींनी शेजारीच एक महादेवाचे मंदिर बांधले. अहिल्यादेवींना प्रजेच्या कल्याणकारी कामे करण्याची आवड होती. एकदा पेशव्यांना त्यांच्या राज्याचा व दौलतीचा लोभ सुटला. त्यांनी इंदूरवर सैन्य घेऊन लढाई करण्याची योजना आखली. ही माहिती अहिल्यादेवींना समजताच त्यांनी परखड शब्दात पेशव्यांना पत्र लिहिले. आपण माझे राज्य हिरावून घेण्याचे कपट रचून फितुरास गाठले. दुःखात बुडाल्याला अधिक बुडवावे हा तुमचा दुष्ट हेतू. आता आपली गाठ रणांगणात पडेल. माझ्यासोबत युद्धात पारंगत असणाऱ्या स्त्रियांची फौज असेल. मी हरले तर कीर्ती करून जाईन, पण तुम्ही हरला तर पूर्ण राज्यात नाचक्की होईल. असे पत्र वाचताच पेशव्यांनी माघार घेतली.
आयुष्यभर कोसळलेल्या असंख्य संकटांनी त्यांचा अंत पाहिला होता. त्यातच त्यांची प्रकृती बिघडत गेली आणि अखेर 13 ऑगस्ट 1795 रोजी वयाच्या 70व्या वर्षी त्यांना देवाज्ञा प्राप्त झाली. किल्ले महेश्वर, मध्य प्रदेश येथे त्यांची समाधी आहे. त्यांच्या महान कार्याबद्दल नेहमी हे वाक्य बोलले जाते. होळकरांची सून होती बहुगुणी, शिक्षणाची ओढ होती लहानपणी, गरज ओळखून सुखावले सर्वजणी, अशी जाहली दूरदृष्टी एक मर्दानी. अशा या शूर पराक्रमी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना माझा मानाचा मुजरा. तुम्हाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. धन्यवाद.